यावल तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये असलेल्या आपले सरकार सेवा केंद्रातून शासनाने नेमून दिलेल्या 400 पेक्षा जास्त सुविधा ग्रामीण नागरिकांना दिल्या जात असताना तालुक्यातील खाजगी आपले सरकार सेवा केंद्र चालकांना दिलेल्या CSC IDचा वापर करून नेमून दिलेले क्षेत्र सोडून तालुक्यातील ग्रामीण भागातील अवैध कामे करत नागरिकांकडून अव्वाच्या सव्वा पैसे उकळत शासनासह नागरिकांची फसवणूक करत आहेत. त्यामुळे या खाजगी आपले सरकार सेवा केंद्र चालकांची चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्याची मागणी तालुक्यातील ग्रामपंचायत सेवा केंद्र चालकांनी येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदन देतेवेळी यावल ग्रामपंचायतीचे संजय तायडे, रौनक तडवी परसाळे, प्रभाकर तायडे बामनोद, विठ्ठल कोळी मनवेल, विजय बाविस्कार साकळी, गोकुळ तायडे म्हैसवाडी, सुजाता ढाके किनगाव बुद्रुक, तनुजा तडवी वडरी यांच्यासह तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्राचे संचालक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
आज आपण यावलचे तहसीलदार यांना शासकीय संगणक ऑपरेटर यांच्या मागणीसंदर्भात निवेदन देत आहेत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सर, त्या खाजगी केंद्र चालकांनी जो आमच्यावर आरोप लावला आहे हा आरोप चुकीचा आहे. आम्ही शासनाच्या नियमानुसार व शासनाच्या बंधनात व आमच्या ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या नियमानुसार काम करतो. यांनी जे सरळ सरळ चुकीचं किंवा जास्त पैसे घेऊन तुम्ही दाखले देता वगैरे, इतर ठिकाणी सुविधा यांचे पण बाहेर खाजगी ठिकाणी भरपूर गावोगावी केंद्र आहे, एकेका केंद्र चालकाचे खाजगी.
बरं, असे काही फलक या पत्र दाखल्या वगैरे संदर्भात असे शासनाचे काही आदेश आहे का? का ते परिपत्रक कसं लावण्यात यावं, काय कसं लाभार्थ्याकडून किती पैसे आकारणी करण्यात यावी?
परिपत्रकाचा हा आहे सर. लाभार्थ्याकडून 33 रुपये 26 पैसे आकारण्यात यावे असं परिपत्रक आहे.
शासकीय परिपत्रक आहे.
शासकीय परिपत्रक आहे.
तरी असे असताना ते लोक जास्त पैसे.
आणि आताच्या या लाडक्या बहीणच्या योजनेत आताच तुम्ही चालू बघू शकता सर, कोणते कोण जास्त पैसे घेता हे तुम्हाला चालू तिथे यावलमध्ये संदर्भात येऊन जाईल.
किंवा वरतून काही आपल्याला काही गाईडलाईन आल्या तर काय होऊन जातं की जे आहे तेवढे फक्त जेवढे आहेत रजिस्ट्रेशन मी पाहिले, मी मागवलं होतं जिल्ह्यावरून की यावल तालुक्यामध्ये किती रजिस्ट्रेशन आहे, तो कुठं सेतू आहे. तर जेव्हा मिटिंग कॉल करतो तर फार संख्या कमी असते. तर एकाच वेळेला एवढ्या जणांना मेसेज द्यायचा असतो तर फक्त बोटावर मोजणारे लोक असतात.
सर, आजपर्यंत आमच्या कधी पंचायत दिलं तर आम्ही
एक काम करा.
नाही, काय होतं सर माहिती आहे का? आपले जे इथले जे कर्मचारी आहेत ते फक्त खाजगी सेतू सुविधावाल्याला सांगता की तुम्ही बोलवून घ्या, त्याच्यामुळे आम्हाला ग्रामपंचायतीला बोलवत नाही.
ग्रामपंचायतीला
नाही, आमच्या BMने बी सांगितलं सर.
तेव्हा माझ्याकडे आता माहिती आहे का, मी आल्यापासून माझी पद्धत आहे, मी इथं कोणाला काही म्हणत नाही. दाखले आले, चेक केले की इमिजिएटली मी आता परवाच्या दिवशी 2000 दाखले, म्हणजे आता आपल्याकडे जवळजवळ आपल्या पोर्टलवर जवळजवळ 12,000 दाखले. जे लाडली बहीणचा जो विषय आला त्याच्यामुळे इतके दाखले वाढले की काही लोकांना एवढं सांगून अवेअरनेस करून की आवश्यकता त्या गोष्टीची गरज नाही, दोन कोणाची गरज नाही, तरी लोक ते काढतायत.
तरी बी लोक ऐकत
ते काय आपल्याला आपण ते सांगू शकत नाही. ते टाकते आपल्याकडे टाकले आपल्याला देणं भाग. त्याच्यामुळे ती साईट जाम झाली की 3500 दाखले सोडून सुद्धा त्या लोकांना पर्यंत पोहोचत नाही. कारण काय, ते ताटून पडले ते दाखले आता.
अटकलेले आहेत.
म्हणजे आता 9500 आपल्याकडे दाखल्याचे पेंडिंग. आता बरेचसे दाखले तपासले मी, आता ते तपासून माझ्या याच्यावरती आहे, तर म्हटलं ते दाखले उद्या, नाही तर मी पुन्हा अजून 2000 दाखले अप्रुव्हल करेल, ते सुद्धा आठवून पडतील. पण याच्यात गंमत अशी झाली की खरोखर जे विद्यार्थ्यांचे जे आहे तो पण दाखले भेटत नाही विद्यार्थ्यांना.
शैक्षणिक त्यांना त्यांना भेटत. आणि सर, जे तुम्ही अप्रूव्ह केलेले आहे ते पण तुमच्यात आले नाही आहे.
म्हणजे ती हा म्हणजे साईट इतकी जाम होऊन गेलेली आहे की मी नाईलाज तो मी चेक करतोय, त्याला लगेच सांगतो तुम्ही विद्यार्थ्याला बाबा याचं काउंटर सर आपण याचं करून दिलेलं आहे, तर त्याला दिलं नाही. म्हणजे आता हा प्रॉब्लेम आहे. आम्ही आता पोर्टलवर सुद्धा तक्रार केलेली आहे, एनआय सुद्धा कळवलेलं आहे आणि स्वप्नीलला सुद्धा कळवलं. स्वप्नीलने एक साईट सांगितली, ती पण प्रयत्न करतोय जेणेकरून दाखले मुलांना मिळाला पाहिजे.
मुलांना मिळायला पाहिजे.
माझं सगळ्यात पहिले काय आहे की प्रायोरिटी मुलांची, विद्यार्थ्यांची, पण त्याला टाइम लिमिट आहे.
त्याच्यात कसं सर, खाजगीवाल्याने 1 ते 3 मध्ये दाखले अप्रूव्ह त्यांचे वाटवून गेले आणि यांचे पेंडिंग आहे.
आमचे पेंडिंग.
हे याचा प्रभावच आहे.
नाही, आता आम्ही इथं काय आम्ही.